नमस्कार भावानो, ही आपली रेशीम आहे. रेशीम आपला उद्योग चालू असतो घरी. काय करता रेशीम केल्याशिवाय काय पाला कसला बघा, कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे आहे का रेशीम म्हणा. आमच्या गावात जास्त आहे. आमचं गाव जाशी पळशी, माण तालुका, माण तालुकामधला आहे. तिकडे जाऊ का तर ही आपलं शेड शेड दावर तिकडे तिची कुठं ही शेड आपलं 50 बाय 26चं 150 बॅच चालू आहे. तसंच का तर ते नाही दिवसात कशी ना. आता ही चौथा मोल्ड उठून पाचवं फिटिंग चालू आहे आपलं पाचवं. आता आपण पाचव्या फिटिंग लावूया. हे असला पाला घ्यायचा नुसतं, हे असलं शेंडा आहे हे टाकून द्यायचं. आता ह्यानं थोडा माल बसतो आणि थोडं पावसानं हे केलेलं आहे. पावसानं हे झाल्यामुळं थोडी पावसानं तारांबळ होती, काय होते संध्याकाळचा पाऊस येते म्हणून सकाळी पारी पाला उशीरनं काढायला लागतोय. का जर पाल्या हे चालत नाही आपलं, सकाळच्या पारी ड्रायव्हर पडतं ना, ते चालत नाही. तुम्हाला अजून इथनं मोरली सकाळ डिटेल लावतो. आता आता हे पाला इथनं न्यायचा आत, आतली सगळं डिटेल लावतोय एक खरगट.
हे बघा, असा पाला घालायला लागतो रोज संध्याकाळी सकाळ. आता पाचवं फिडिंग आहे हा. आणि संध्याकाळी सहावं, त्याच्यानंतर ना सातवं, आठव्याला तर परवा दिवशी खाली जायचं आहे पाला आणायला, आठव्या नवव्याला. असं बघा, FC 2 आहे, FC 1ला घालून झालाय पाला. बघितला का कसा आहे? थापी लावतो आम्ही, असं लागतं. पाला बघितलं का ह्यो कसा आहे? दणक्या या. असा पाला खाली पडलेला लागतो असा. आतनं नीट डबरी ठेवायची नाही ती कधीच. डबरी ठेवली तर आल्यांना पाला खायला खात नाही त्या आया, मग कोशवर येत नाही त्या काय काय. हा बघा, असा आता अजून निम्यात पतवर झालं. दोन ठप टाकले की संपलं कडेची तर लाईन. परत ना वरच्या ह्याच्यावर जायचं. ह्यो कप्पा दावा कसा या. अर्धा कप्पा ठेवला ना या. नीट बघा बाय चांगल्यानं. संपला पाला बघा आणलेला तेवढा एकट्यानं. अजून तिकडं पाला लय ढीग लावलाय बघा, तेवढा दावा. अजून एक थापे आणायची तिकडनं जाऊन खालनं पुढचा पाला. एक लाईन तर झाली घालून, दुसऱ्या लाईनीला घालाय जायचं आता. हा बघा, एवढंसं डबल राहिलेलं तरी ठेवायचं नाही. बघा, चालू पाला आणायला. संपला, चालू पाला आणायला.